हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज आहे सोमवार आणि आज नाश्त्याला गौरी बोलली की मला साबुदाणा खायचा आहे. तर म्हटलं मग नाश्त्याला दुसरं काही बनवण्यापेक्षा साबुदाणाच करूया. तर सकाळी उठल्याबरोबर मी साबुदाणा आधी भिजू घातला होता. तिला साबुदाणा खूप खूप आवडतो. तर मग साबुदाण्यासाठी लागणार होते शेंगदाणे. मी शेंगदाणे भाजून एकदमच 8-8 दिवसाचे बारीक मोठं असं कूट करून ठेवत असते, पण मोठं कूट माझ्याकडचं संपलं होतं आणि दुसरे शेंगदाणे पण नव्हते. मग शेंगा फोडाव्या लागणार होत्या, तर मग मी शेंगा फोडायला बसले होते. तर ती खेळत होती असं साडी वगैरे, तिला ओढणीची खूप खूप आवड आहे आणि साडी घालायची पण खूप आवड आहे. तर ती अशी माझ्या ड्रेसवरच्या ओढण्या घेऊन साडी घालते, खेळते, असं तिचं चाललेलं होतं. तर मी शेंगा फोडते बघून आल्यानंतर माझ्याजवळ बसली आणि ती पण म्हणली की मी तुला मदत करते, पण तिला काय केलं, शेंग फुटतच नव्हती. तिला सांगत होते त्याला त्याच्यासाठी ना भरपूर जेवण करावं लागतं, असं तसं असं चाललेलं होतं. तर गौरीला ना साबुदाणा खूप खूप आवडतो. मग कधी कधी तिच्या बाबांच्या एकादशीचा उपवास होतो ना, त्या दिवशी ती दुसरं काही जेवतच नाही, फक्त साबुदाणा भगर वगैरे असं काय केलेलं असतं ना तेच खात असते ती. तर तिला म्हटलं असू दे, आता तिची आवड आहे, तर मग चला म्हणलं. मग ही शेंगा ना मला आईने दिल्या होत्या खायनं, म्हणजे भाजून खाण्यासाठी. तर ते भाजून खाणं काय झालंच नाही, तर आज उपयोगीला आलेले आहेत. म्हणजे एकदा दोनदा भाजल्या होत्या तसं, तर थोडंसं मला पाहिजे तेवढंच मी शेंगदाणे म्हणजे फोडून घेतले. तिला खूप भूक लागली होती, म्हणत होती आवर पटकन. म्हणलं मग एवढ्या सगळ्या फोडत बसण्यापेक्षा नकोच म्हणलं. शेंगदाणे भाजते तोपर्यंत मिरची कट करून घेतली, पण हिरवी मिरचीच नव्हती माझ्याकडं. हिरव्या मिरच्यातल्याच जे काय लालसर झालेल्या मिरच्या साईडला काढून ठेवल्या होत्या मी, तर त्याच मी 2 कट करून घेतले. त्या जास्तीचं काही नाही, कारण तिला तिखट पण नाही जास्ती चालत. आणि साबुदाणा पण छान असा भिजला होता. तर मग साबुदाणा थोडाच होता, तर तिला बटाटा पण खूप आवडतं, पण हेच साबुदाणा करायचा अचानक ठरल्यामुळं बटाटा कसं उकडून टाकते मी, कधी कधी उकडलेलाच टाकते मोस्टली. तर आज फक्त कट करून घेतला आहे मी. उकडलेल्या बटाट्याचं ना खिचडीची चव ना खूप भारी लागते आणि बटाटासुद्धा खूप भारी लागतो. पण म्हटलं जाऊ दे, जे आहे त्यात करूया तसंच म्हणून छोटे छोटे 2 बटाटे होते ते पण कट करून घेतले. ते काय त्याच्यावरचे साल वगैरे नाही काढले मी, तसेच कट केलेले आहेत. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून हिरवी मिरची आधी परतून घेतली, नंतर बटाटा टाकला. बटाटा पण छान असा परतून घेतला, थोडंसं मीठ टाकून अर्धा कच्चा शिजवून घेतलेला आहे. प्रत्येकाची खिचडी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोण तुपामध्ये करतं, माझ्याकडं तूप होतं पण तिला आणि मला पण जास्त तूप असं नाही आवडत, तर म्हणून मग मी तेलातच केलेली अगदी साधी सिंपल पद्धतीनं. तर मी छान असं आता बटाटं पहिला आधी शिजवून घेते थोडंसं आणि नंतर मग त्याच्यामध्ये भिजवलेल्या साबुदाणा टाकते.
तर शेंगदाणे भाजून छान असे झाले होते, थोडेसे थंड पण झाले. नंतर मी मिक्सरला फिरून घेतले बारीक मोठे असे. आणि ज्या भांड्यात शाबू भिजू घातले त्या भांड्यातच मी तसेच शाबू टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. कुणाकुणाची पद्धत वेगळी असती, जशी माझी आई बनवते खिचडी त्याचप्रमाणे मी बनवते. तर माझी आई अशा पद्धतीने बनवते. अशा पद्धतीने बनवल्यानं म्हणजे हे खिचडी अगदी मोकळी फटफटीत आणि मऊ लुसलुशीत होते, एकदम चिकट चिकट असं होत नाही आहे. तर शाबूमध्येच असं चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर आणि शेंगदाण्याचं कूट असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आधी छान असं सगळं ह्या शाबूला मिक्स करून घ्यायचं, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि साखर. ते छान असं मिक्स झाल्यानंतर जे काय आपण बटाटा परतून घेतलं हिरवी मिरचीमध्ये त्याच्यामध्ये ते टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं ते. आणि जो काय अर्धा बटाटा शिजायचा राहिलेला आहे तो ह्या शाबूबरोबर तो पण शिजून जातो आणि एकदम एकदम मऊ लुसलुशीत छान मोकळी फटफटीत अशी खिचडी बनवून आपली तयार होते. तर आमची खिचडी वगैरे झाली होती बनवून, खूप छान झाली होती आणि आम्ही दोघींनी नाश्ता पण केला. आणि दुपारच्या वेळेस ना वातावरण खूपच वेगळं झालं, अचानकच ऊन होतं, अचानकच पावसाचं वातावरण तयार झालं आणि जोराचा पाऊस आला बघा. इतका जोराचा पाऊस आला ना, खूपच मोठा पाऊस आला होता. असं वाटलं पण नव्हतं की पाऊस येईल म्हणून. सकाळी तर खूप ऊन होतं, अचानक पावसाने अशी सुरुवात केलेली आहे आणि छान वाटलं, तेवढंच थंड वातावरण झालं, खूप गरम पण होत होतं. तर त्यानंतरचा व्हिडिओ काय मी शूट नाही केलेला, तर डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळी भेटते. आमची चहा वगैरे झाला होता, दूधसुद्धा तापवलं होतं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी लवकरच लागले होते, कारण पावसाचं वातावरण आणि लाईट वगैरे जाईल म्हणून मी 6लाच लागलेले स्वयंपाकाला. चहा वगैरे झाल्यानंतर लगेच मी कुकरसुद्धा लावून घेतला, चपात्याचं पीठ मळून घेतलं आणि जी काही दुपारची नाश्त्याची खिचडी वगैरे केलेली किंवा चहाची आत्ताची सर्व भांडी मी घासून घेतली. फक्त पीठ मळलेलं जे ताट आहे ते आता मला चपात्या करण्यासाठी लागणार होतं म्हणून मी ते नाही घासलं. तर आता काय करणार मी, आज भाजीमध्ये कांद्याची पात बनवायची आहे. मिस्टरांना कांद्याची पात खूप खूप आवडते. भांडी तर घासून घेतलेली आहेत, पण ती मी जाळीत न ठेवता किचनवरच पालथी घातली होती. पहिली ती भांडी मी आधी जाळीत ठेवून घेते, कारण अजून ओली आहेत भांडी, तशीच मी मांडणीवर नाही लावू शकत, कारण ते नंतर डाग उठतात तसेच मांडणीला आणि म्हणून मी आधी जाळीत लावून घेते. आणि कांदा पात मी रात्री मिस्टरांनी आणली होती, तर जेव्हा आणली होती ना तेव्हा त्याच्यावर खूप अशी माती वगैरे होती, मग तसं ठेवणं योग्य नाही म्हणून मी काय केलं, स्वच्छ धुतली होती. आणि जे काही त्यातले मोठे मोठे जे कांदे होते, थोडेसे एक दोन होते मोठे, त्यातले मी कट करून ठेवले होते. आणि जे काही छोटे छोटे होते ते त्या आलास म्हणजे पातीलाच राहू दिले ते. आणि ते कांदे ना जेवणासोबत खायला खूप छान लागतात तसे, म्हणून मी काढून ठेवले होते. आणि जे काही हे छोटे आहे ते आता मी पात करताना ते चिरून त्याचे टाकेन. आणि कांद्याची पात आधीच चिरून नाही ठेवता येत, कारण खूप वास येतो त्याचा, म्हणून मी स्वच्छ धुवून निवडून छान अशी कॅरीबॅगमध्ये ठेवली होती. तर आणि धुलेल्या भाज्या जास्त वेळ नाही टिकत, म्हणून मग मी आज म्हणलं की चला करूया कांद्याची पात आणि वरण भात असं होतं. तर एकच सिंगलच भाजी बनवणार होती मी कांद्याची पात, म्हणून त्याच्यासोबत वरण होतं. आणि वरण भात काय आम्ही रोज नाही बनवत, असंच 2-4 दिवसातनं एकदा, असं काय आम्हाला दररोज असायलाच पाहिजे असं काही नसतं. आणि गौरी कसं पूर्ण जेवण सगळं जेवते, काही पण खाते, म्हणून तिथला असं नाही की वरण भातच पाहिजे असं नसतं. जेव्हा सुकी भाजी असेल ना तेव्हा मी वरण भात आवर्जून करते, जेणेकरून पातळ पण होऊन जातं एकीकडं आणि सुकी पण होऊन जातं म्हणून. तर बघा, ही कांद्याची पात मी चिरून घेतलेली आहे मस्त अशी बारीक, आणि कांदेसुद्धा चिरून घेतलेले आहेत. तर आता मस्त अशी फोडणी घालूया. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, पण खूप छान लागते. आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा नाही कांद्याची पात ना खूप खूप आवडते. गौरीला काही एवढं जास्त नाही आवडत कांद्याची पात, ती म्हणजे खाल्ली म्हणायला खाते. तर भरपूर सारा लसूण ठेचून घेतलेला आहे मी आणि कढईमध्ये तेल वतून छान असं लसूण परतून घेते. लसूण छान परतून घेतला ना, ते जे काही कांदे चिरले होते आधी छोटे छोटे, ते कांदे आधी परतून घेते, म्हणजे जास्त लय कच्चं नाही लागणार, थोडंसं अगदी भाजून घेते. आणि एकदम कोवळे होते कांदे, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागला भाजण्यासाठी. तर कांद्याची पात करण्याची पद्धत वेगळी अशी काय वेगळी काही पद्धत नाही, कोण फक्त हिरवी मिरची कोण टाकतं, कारण माझ्याकडे हिरवी मिरची नव्हते म्हणून मी लाल तिखट थोडं टाकणार होते, लाल मिरची पावडर टाकणार होते, बस एवढंच आहे. आणि कोण शेंगदाण्याचं कूट टाकतं, कोण डाळ टाकतं असं, आणि कोणी कोणी दोन्ही पण टाकतं, म्हणजेच की शेंगदाण्याचं कूट पण टाकतं आणि डाळ पण टाकतं. आमच्यात तसं दोन्ही पण टाकतात, पण माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट नव्हतं मोठं. मी सकाळीच खिचडीला शेंगा फोडून घेतलं होतं, ते परत माझ्या लक्षात नाही आलं, तर असू दे म्हटलं. मग कांदा छान असा परतून घेतला तो, नंतर मी कांद्याची पात टाकून घेतली.
तर कांद्याची पात टाकून छान अशी परतून घेतली. त्याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकलेली आहे. कोण कोण हरभऱ्याची डाळसुद्धा टाकतं भिजू घालून, पण मी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि छान असं दोन्ही मिक्स करून घेते आणि थोडंसे एक वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून अजून थोडीशी कांद्याची पात कमी होईल आणि मग मला मिठाचा अंदाज टाकता येईल. आणि पटकन अशा पालेभाजी किंवा कांद्याची पात असू दे किंवा कुठलीही भाजी असू दे ओली, त्याच्यातमध्ये पटकन मीठ नाही टाकायचं, कारण काय होतं आपण आधी पटकन मीठ टाकतो आणि नंतर मग भाजी कमी कमी होत जाते, मग नंतर ते खारटसुद्धा होऊ शकते. म्हणून काय करायचं, आधी भाज्या थोड्याशा शिजून घ्यायच्या अर्धा कच्च्या आणि नंतर मग मीठ टाकायचं. तर आता इथं चवीनुसार मीठ आणि चवीपुरतं तिखट टाकून छान असं ताट पालथं घालून एक 10 मिनटं पात शिजू देणार आहे मी. एकीकडे पात ठेवलेली आहे तोपर्यंत माझा कुकरसुद्धा थंड झाला होता. आणि वरणसुद्धा मी कशा प्रकारे करते अगदी साधे सिंपल तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुणाकुणाची पद्धत वेगळी असते. तर डाळ छान अशी गोठून घेतले. पातेल्यामध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरे टाकलं, लसूण, आलं आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली छान अशी टाकून भाजून घेतली. थोडीशी कोथिंबीर टाकली, नंतर गोठून घेतलेली डाळ टाकून छान असं कोथिंबीर टाकली वरतून. आणि मला जेवढं पाणी पाहिजे तेवढंच वरण केलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. आणि जास्त आमच्यात पातळ वरण नाही आवडत, घट्टसरच आवडतं. आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं मी थोडंसं एक उकळी काढून घेतलेली आहे. एकीकडे कांद्याची पात होते, एकीकडे वरणसुद्धा झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं माझं अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि आता फक्त करायच्या आहेत चपात्या. तर ही बघा कांद्याची पात मस्त अशी झालेली आहे. इकडं आहे वरण आणि भात आणि आता करायच्या आहेत मला चपात्या. तर आता वाजलेत 7 आणि मला 7ची सिरियल खूप आवडते, काव्या, पार्थ आणि नंदिनी. तर मी ती सिरियल बघत बघत चपात्या करून घेणार आहे. तर असा होता छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.